सारंग सार सारंगी आणि मम्मी फुगडे खेळतात. आता मम्मी सो मम्मी तर आपल्याला बघू शकता माऊली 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 माऊली. तर मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय राम कृष्ण हरी. मंडळी, आता आम्ही चाललो आहे पालखीचा आढावा घ्यायला. सकाळचे आठ साडेआठ वाजलेत. तर चला आपण बघूया palkhi कुठपर्यंत आली आणि काय आहे विश्रांतवाडीमध्ये. जय जय राम कृष्ण हरी. तर मंडळी, मी आता आलो आहे विश्रांतवाडी इथे. तर तुम्ही बघू शकता जे चालले आहेत पंढरीच्या दिशेने. तर या ठिकाणी आपल्याला palkhi sohala पाहायला भेटणार आहे. आता इथून येणार आहे palkhi, श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची palkhi येणार आहे. तर ते तुम्हाला या व्हिडिओमार्फत आम्ही दाखवायचा प्रयत्न करू. याची देही याची डोळा. आज आहे palkhi sohala. आता इथून आपल्याला पाहायला भेटणार आहे संत ज्ञानेश्वर महाराज यांची palkhi. तर आता क मला वाटतं की एक अकरा वाजेपर्यंत येईल. मंडळी बघू शकता, तर आम्ही आता आलो आहे फुलेनगर इथे. तर बघू शकता सगळे वारकरी चालतच राहत आहेत, कंटिन्यू कंटिन्यू चालत आहेत सगळे. आता इथं विसावा करतील, आराम करतील. तर बघू शकता सगळे वारकरी आणि या ठिकाणी स्वयंपाकही करतायत. कुठेही असाल तर नक्कीच हा पालखीचा सोहळा जो आहे तो पाहायला विसरू नका टी व्हीवरती. आणि त्याचबरोबर तुम्ही इथं जवळपास कुठे असाल तर पालखीचं दर्शन नक्कीच घ्या. दरवेळेस आम्ही जे विश्रांतवाडी रोड पाहतो, पण आजचा जो आहे हा पंढरीच म्हणू शकतो आपण. तर बघू शकता भगवा पताका.
तर चला आपण आता पुढे बघूया कसं आहे आणि जसं जसं मला शूटिंग करता येईल तसं मी तुमच्यासोबत शेअर करतो. इथे सगळे प्रसादासाठी थांबलेत, जेवणासाठी. तर या ठिकाणी बघू शकता पोलीस पण तत्पर आहेत.
असतील तिथं पोलीस स्टेशनच्या दत्त मंदिरामध्ये यावे.
तर मी दत्त मंदिरजवळ आहे, जिथून आपली palkhi जाणार आहे, स- संत ज्ञानेश्वर महाराजांची palkhi जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण परिसर, सगळीकडे सिक्युरिटी आहे, पोलीस विभाग पण आपलं आपलं काम करत आहेत. पाऊस पण येतोय, त्याचबरोबर सगळे वारकरी पायी जात आहेत पंढरपूरच्या दिशेने. तर मंडळी तुम्ही पाहताय श्री संत dnyaneshwar maharaj palkhi sohala दोन हजार चोवीस. तर बघू शकता मी कुठे थांबलोय, दत्त मंदिर जवळ सर. आणि हे खास माझं आवडतं परिसर आहे दत्त मंदिर. आणि काका पावसाचं काळजी न करता सेवेसाठी ते उभे आहेत. आता हे तुम्हाला कॅरी बॅग वगैरे दिसत आहेत, कोणीतरी असंच वाटत चाललेलं होतं, म्हणजे संतांच्या सेवेसाठी अशी सोय केली जाते. इथं पताका, भगवा पताका बघू शकता. प्रत्येक गावाची palkhi, प्रत्येक शहराची palkhi, भजनी मंडळांची palkhi असं आपल्याला इथे पाहायला भेटतं. आणि इथे सगळ्या प्रत्येक ठिकाणी फुलेनगर, विश्रांतवाडी, फुलेनगर, मेंटल कॉर्नर सगळीकडे असे मंडप टाकलेले आहेत मोठे मोठे. पंढरीची वारी जगात वारी हे सुद्धा खरंच आहे. नाही पाऊस नाही ऊन, कशाची ना काळजी ना संसाराची, सगळे आपले वारकरी आपले जात आहेत पंढरीच्या दिशेने.
तुझ्यासाठी करीन उपवास.
मनो दीदी, मनो दीदी, मनो. तर मंडळी तुम्ही बघू शकता आम्ही आलो आहे महाराज palkhi, ज्ञानेश्वर महाराजांचे palkhi इथे. तर मी मनो सारंग सारंगी, मी श्रुतिका सारंगी, आम्ही चौघं आलोय. हो विमान दिसतंय का तुला? हो विमान चालले तिथं ढगामध्ये, आहे का नाही? तर या इथून आहे ना आपल्याला palkhi दिसणार आहे. आता आपण पालखीचं दर्शन घेणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराज alandi इथून येते palkhi आणि अजून खूप वेळ आहे यायला. तर इथून आता विमान गेलं की नाही आपल्याला दिसलं असं सोहळा आपल्याला बघायला भेटतंय. मी आणि मनू इकडं साईडला थांबलोय आणि बघतोय. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर नक्कीच बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही कुठेही असाल ना मित्रांनो, ऑफिस असेल किंवा काही असेल तरी टी व्हीवरती पाहायचा तुम्ही प्रयत्न करा. खूप छान असा वारा सुटलेला आहे आणि प्रत्येकांची आतुरता माऊलींच्या palkhi palkhi कधी बघेन, कधी दर्शन करेन माऊलीच्या पालखीचं. तर आता इथं बैलगाडा आलेला आहे. हां, ऋषिकेश रथ गेलं. म्हणून आम्ही सगळेजण थांबलोय आता मा माऊलीच्या दर्शनासाठी.
म्हणजे आता इथून येताना असं काढू शकता
असं काढू शकतो पण जरा जवळ न काढता येईल, आ बघ प्रयत्न करतो.
आणि मग मग लगे आत ठेवून टाका, मग पहिलं पाया पडा.
आता आम्ही माऊलीच्या पालखीची वाट पाहत पाहत आता लेकरं सुद्धा कंटाळून गेलेत. तरी पण आता आम्ही आतुरता आहे आम्हाला दर्शनाची. दर्शन एकदा झाले की मग आम्ही निघणार घरी. तर इथं मनू पण बघा किती कंटाळलाय. तर मंडळी आता आम्ही थांबलोय पालखीसाठी. खूप गर्दी आणि इथं रिंगणचा घोडा बघू शकता तुम्ही. हां चला चला. हम्म हम्म हात लाव जिच्या हात लाव. हम्म हम्म तर फायनली मग मी मी पटकन जाऊन येतो. इथंच लांब नाही, लांब. त्या ठिकाणी माऊलीचं दर्शन झालेलं आपल्याला. बघू शकता माऊली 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 माऊली.
माऊली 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 माऊली.